मुंबईसह उपनगरांमध्ये तुफानी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. कल्याणमध्ये चिंचपाडा रोडवर रिक्षावर झाड कोसळून तिघांचा मृत्यू. मध्य आणि हार्बर मार्गावरील लोकल उशिरानं. महाराष्ट्रातल्या 9 जिल्ह्यांमध्ये उद्या मॉकड्रिल होणार. मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग किनारपट्टीवर सायरन वाजणार. सुरक्षेच्या दृष्टीनं शहरांची 3 श्रेणींमध्ये विभागणी. मुंबईतील मिठी नदी सफाई प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून गुन्हा दाखल. 7 ते 8 ठिकाणी छापेमारी. कंत्राटदार बीएमसी अधिकारी निशाण्यावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यांमध्ये घ्या, सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला आदेश. 4 आठवड्यात अधिसूचना काढण्याचेही निर्देश. 2022 आधीच्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह कुणाचं यावर सर्वोच्च न्यायालयात उद्या म्हणजे बुधवारी सुनावणी. 1.5 वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीकडे लक्ष. मुंबईकरांचा बेस्ट बसचा प्रवास महागणार. 8 मे पासून बेस्ट बसच्या भाड्यात दुप्पट वाढ. साधारण बसचं किमान भाडं 5 रुपयांवरून 10 रुपये, तर एसी बसचं किमान भाडं 6 रुपयांवरून 12 रुपयांवर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.